चिकन माती ओठा तरी बांधू ग बाई, ओठा तरी बांधू ग बाई, ओठा तरी बांधू ग बाई. असा ओठा चांगला तर जात तरी मांडू ग बाई, जात तरी मांडू ग बाई, जात तरी मांडू ग बाई, जात तरी मांडू ग बाई. असं जात चांगला तर सोजी तरी दडू ग बाई, सोजी तरी दडू ग बाई, सोजी तरी दडू ग बाई. अशी सोजी चांगली तर लाडू तरी बांधू ग बाई, लाडू तरी बांधू ग बाई, लाडू तरी बांधू ग बाई. असे लाडू चांगले तर शेलाच्या पदराला बांधू ग बाई, शेलाच्या पदराला बांधू ग बाई, शेलाच्या पदराला बांधू ग बाई. अशा शेला चांगला तर भाऊरायाला भेटू ग बाई, भाऊरायाला भेटू ग बाई, भाऊरायाला भेटू ग बाई. असा भाऊ चांगला तर दानी रथ आणि ग बाई, दानी रथ आणि ग बाई, दानी रथ आणि ग बाई. अशी रथ चांगला तर नंदी तरी झुकू ग बाई, नंदी तरी झुकू ग बाई, नंदी तरी झुकू ग बाई. असे नंदी चांगले तर माहेराला जाऊ ग बाई, माहेराला जाऊ ग बाई, माहेराला जाऊ ग बाई. असा माहेर चांगला तर धिंगा मस्ती करू ग बाई, धिंगा मस्ती करू ग बाई, धिंगा मस्ती करू ग बाई. धन्यवाद. ही कविता सदाशिव नाडी यांनी लिहिली आहे.